Buldhana जिल्ह्यातील खामगाव शहरात मोठ्या उत्साहात गणेश उत्सव साजरा करण्यात येतो. यामध्ये विसर्जन मिरवणुकीच्या रांगेत प्रथम मानाचा लाकडी गणपती, तानाजी गणेश मंडळ, हनुमान गणेश मंडळ व राणा गणेश मंडळ असतात, तर त्यानंतर लकी ड्रॉ प्रमाणे इतर मंडळे सहभागी होत असतात. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा लकी ड्रॉनुसार विसर्जन मिरवणूक पार पडणार आहे. यंदा गणेश उत्सव सत्तावीस ऑगस्ट पासून सुरू झाला असून सहा सप्टेंबर अनंत चतुर्दशीला शहरातून गणेश विसर्जन मिरवणूक निघणार आहे. यामध्ये शिवाजीनगर पोलीस स्टेशन अंतर्गत बारा तर शहर पोलीस स्टेशन अंतर्गत असे सतरा अशा एकूण एकोणतीस गणेश मंडळांचा समावेश राहणार आहे. या अनुषंगाने जाहीर केल्याप्रमाणे आज शहर पोलीस स्टेशनच्या प्रांगणात अप्पर पोलीस अधीक्षक श्रेणिक लोढा, शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार रामकृष्ण पवार, शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे ठाणेदार सुरेंद्र अहेरकर व गणेश उत्सव मंडळाचे पदाधिकारी यांच्या उपस्थितीत सुहानी महेंद्र बनसोड व रणवीर तुषार चंदेल या चिमुकल्यांच्या हस्ते ईश्वर चिठ्ठीने लकी ड्रॉ काढून मंडळाची क्रमवारी जाहीर करण्यात आली. मिरवणुकीमधील ज्या गणेश मंडळाची ऑनलाईन केले नसतील त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये अर्ज दाखल करावे असे आवाहन सुद्धा यावेळी करण्यात आले आहे.
आपल्या सर्वांना माहिती आहे की सहा तारखेला गणपती विसर्जन आहे आणि त्या अनुषंगाने आज खामगाव सिटी पोलीस स्टेशनमध्ये लकी ड्रॉ पद्धतीने गणपती मंडळाची मिरवणुकीमधील क्रमांकाची यादी काढण्यात आली. त्याच्यामध्ये खामगाव शहरातले सतरा गणेश मंडळ तसेच शिवाजीनगरमधले बारा गणेश मंडळ अशी यांची लकी ड्रॉची आम्ही यादी काढलेली आहे. ती यादी फरशीमध्ये फरशीवर जे फरशी चौक आहे तिथे फ्लेक्सोद्वारे ती प्रसारित करण्यात येईल. तसंच या मिरवणुकीमध्ये आपले शहरातले जे चार मानाचे गणपती आहेत, लाकडी गणपती, तानाजी गणपत गणेश मंडळ, हनुमान गणेश मंडळ तसेच राणा गणेश मंडळ, या सर्वानंतर बाकीची जी काही यादी आहे ती यादीनुसार क्रमांकानुसार ते मिरवणुकीमध्ये सहभागी होते. आमचं पोलीस प्रशासनातर्फे सर्व गणेश मंडळांना असंच आवाहन राहील की आपल्या सर्व गणेश मंडळ भाविकांना आपण सूचना द्यायच्या आहेत की कोणत्याही प्रकारचा गोंधळ होणार नाही किंवा विलंब होणार नाही, मिरवणूक रेंगाळत राहणार नाही, याची आपल्या सर्वांनी दक्षता घ्यायची आहे एकमेकांसोबत सांगोप्याने आणि तसंच पोलीस प्रशासनाच्या मदतीने सहकार्याने आपल्याला ही मिरवणूक मिरव जी गण गणेश विसर्जन मिरवणूक आहे ती शांततेत आपल्याला पार पाडायची आहे.
सर, अनेकांनी अर्ज दाखल केले नाही पोलीस स्टेशनला अजून, त्यांना काय आवाहन करणार, सूचना काय देणार?
धन्यवाद.
अ, काही कारणास्तव काही गणेश मंडळांनी जे ऑनलाईन अर्ज होते त्या अद्याप पावती त्यांनी दाखल केलेले नाही आहेत. तर मी सर्व गणेश मंडळांना विनंती करतो की आपण जे काही ऑनलाईन अर्ज असेल ते तात्काळ ऑनलाईन आपल्या साईटवर जाऊन भरायचे आहेत, जेणेकरून त्याची नोंद पोलीस स्टेशनमध्ये राहील आणि प्रशासनाकडे त्या गणेश मंडळाची नोंद राहील. तसंच जर ऑनलाईनमध्ये काही अडचण होत असेल तर त्या सर्व भाविकांनी किंवा गणेश मंडळांनी जे काही अर्ज आहेत ते पोलीस स्टेशनला येऊन फिजिकल कॉपी जरी दिली तरी ते आम्ही नंतर ऑनलाईन भरून घेऊ. धन्यवाद.